मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात विविध पदांची पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी तुमचं वय अठरा ते अडतीस दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रत्येक पदासाठी वयाची अट ही वेगवेगळी असणार आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे, ज्यासाठी तुम्हाला अठरा हजारापासून तर साठ हजारापर्यंत पगार दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी M B B S, entomologist, public health specialist, lab technician, staff nurse, बहुउद्देशीय आरोग्य सेवक, एम पी डब्ल्यू मेल यांसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी मी अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्हाला तो डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंटआउट घेऊन ती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे आणि भरलेला अर्ज तुम्हाला तुमच्या सर्व डॉक्युमेंटसहित आणि डिमांड ड्राफ्ट्स म्हणजे डी डी सहित सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पोस्टाने किंवा समक्ष जाऊन दिलेल्या ॲड्रेसवरती जमा करायचा आहे. ॲड्रेस तुम्ही बघू शकता, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बुलढाणा हा तुमचा ॲड्रेस असणार आहे. बाकी सविस्तर जाहिरात तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, medical officer M B B S या पदाची राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी साठ हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, टोटल सदोतीस जागा या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी अठरा ते सत्तर वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत देखील तुम्ही बघू शकता अँटोमॉलॉजिस्ट, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट आणि लॅब टेक्निशियनसारखी महत्त्वाची पदभरती या ठिकाणी केली जाणार आहे. अँटोमॉलॉजिस्ट यासाठी तुमचं एम एस सी झुलॉजी आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे, ज्यासाठी चाळीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर तुमचं वय अठरा ते साठच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट या पदासाठी कोणतीही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि या व्यतिरिक्त तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. टोटल सात पदं या ठिकाणी पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टचे या ठिकाणी भरले जाणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर तुमचं वय अठरा ते साठच्या दरम्यान असेल तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे लॅब टेक्निशियन, यासाठी मात्र तुमची बारावी आणि डी एम एल टीचा कोर्स असणं आवश्यक असणार आहे. टोटल चौदा वॅकन्सी या ठिकाणी भरला जाणार आहे, ज्यासाठी सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तुमचं वय अठरा ते साठच्या दरम्यान लॅब टेक्निशियन या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे. तसेच मित्रांनो, पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत medical officer M B B S, staff nurse, बहुउद्देशीय आरोग्यसेवक, एम पी डब्ल्यू मेल यांसारखी पदं देखील भरली जाणार आहे. त्यासाठी देखील एज्युकेशन तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. मेडिकल ऑफिसरसाठी एम बी बी एस तर स्टाफ नर्स या पदासाठी जी एन एम तुमचं असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे.
यामध्ये मित्रांनो तुमचं वय अठरा ते साठच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. तसेच एम पी डब्ल्यू मेल या पदासाठी बारावी सायन्स आणि एक वर्षाचा पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे, त्या तुम्ही बघू शकता. सदर पद जे आहे ते निव्वळ कंत्राटी स्वरूपाची असे पदं असणार आहे. यासाठी अर्जदार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो, एकत्रित मानधनावरती हे पद जे आहे ते भरलं जाणार आहे. यामध्ये तुमच्याकडे काही शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियानांचा एक्सपिरियन्स असेल, अनुभव असेल तो तो या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता गुणांकन पद्धतीने या ठिकाणी तुमची निवड केली जाणार आहे. Medical officer M B B S हे पद सोडता बाकी पदांची गुणांकन पद्धत कशी असणार आहे त्याची डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो अंतिम वर्षाला तुम्हाला किती गुण मिळाले त्यानुसार तुम्हाला पन्नास गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता पाहिजे ती तुमच्याकडे असणं आवश्यक असणारच आहे. मात्र त्यापेक्षा जर उच्च शिक्षण, उच्च शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असेल तर त्यासाठी वीस गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर अनुभवासाठी तीस गुण. तर अशा पद्धतीने शंभर गुणांची या ठिकाणी गुणांकन यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजेच कागदपत्र पडताळणी त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो, उमेदवार एकापेक्षा जास्त पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणं तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित तुम्हाला भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला आवश्यक कागदपत्राच्या छायांकित प्रती जोडायच्या आहे आणि त्याबरोबर तुम्हाला डिमांड ड्राफ्ट कोणत्याही एका राष्ट्रीयकृत बँकेचा काढायचा आहे. या संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका लिफाफ्यात बंद करायच्या आहे. त्या लिफाफ्यात ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहायचं आहे, तसे तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि तो लिफाफा तुम्हाला सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून चार एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दिलेल्या ॲड्रेसवरती पोस्टामार्फत किंवा समक्ष जाऊन सादर करायचा आहे. ॲड्रेस देखील तुम्ही बघू शकता या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बुलढाणा हा तुमचा ॲड्रेस असणार आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी एकशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांसाठी शंभर रुपये इतका परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे या ठिकाणी पे करू शकणार आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला Secretary District Integrated Health and F W Society or District Health Officer Z P Buldhana या नावाने काढणं आवश्यक असणार आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रे, गुणपत्रिका, जातीचं प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा किंवा जन्मतारखेचा दाखला, प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा एक फोटोग्राफ, वैद्यकीय अधिकारी या पदाकरता जर तुम्ही अप्लाय करत असेल तर काउन्सिलचे ऑल इंडियाचे वैध नोंदणी प्रमाणपत्र तसेच स्टाफ नर्स, लॅब टेक्निशियन या पदांसाठी देखील काउन्सिलचे वैध नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, जे उमेदवार एम पी डब्ल्यू मेल या पदासाठी अर्ज करत आहे अशा उमेदवारांना एक वर्षाचा पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स तुमचा पूर्ण केलेला आहे त्या संबंधाचं बोनाफाईड सर्टिफिकेट जोडणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे मित्रांनो. मात्र जे एक पद आहे medical officer M B B S या पदासाठी गुणांकन पद्धत अवलंबली जाणार नाही. या पदासाठी थेट मुलाखती आयोजित करण्यात येणार आहे. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी या मुलाखती आयोजित करण्यात येणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि या पदासाठी वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत असणार आहे. मात्र साठ वर्षावरील उमेदवारांना या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक यांचे फिटनेस सर्टिफिकेट सादर करणं आवश्यक असणार आहे. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, काही अनुभव असेल तर अनुभवाचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. आणि या अर्जासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, सर्व डॉक्युमेंट आणि तुमचा डिमांड ड्राफ्ट जोडून एका इन्व्हेलोपमध्ये तुम्हाला तो सीलबंद करायचा आहे. आणि त्या इन्व्हेलोपवरती तुमचं नाव, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहून दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन किंवा पोस्टाने जमा करायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.